मुलगी शाळेतून सकाळी दहा वाजता शाळेमध्ये गेली. ती शाळेत तिथेवाले पाच वाजता शाळा सुटली. माझे दोन मुलं शाळेतून घरी आले. ती घरीच आली नाही म्हणून तिचा शोध मी लगेच सव्वा पाच वाजता तिला शाळेकडे बघायला गेलो. मग शाळेकडे बघायला गेल्यानंतर तिला मी पूर्ण गाव शोधलं तरी ती मला कुठेच आढळून आली नाही. लगेच मी सहा वाजता लगेच माझ्यावाल्या दोघं मोठे म्हणजे भावांना गावामध्ये असं मी थोडी चवचव केली, बा मुलगी सापडत नाही आहे बा, कुठेतरी बघा बा, कोणीतरी कोणाच्या इथं असेल बा, मी केव्हाचा एकटा शोधतोय बा तिला, मला अजून पण मिळत नाही आहे ती. मग मी पूर्ण शोधायला लागलो, पूर्ण गाव माझ्या मागं शोधायला लागले. मग पोलिसांना फोन केले. पोलिसांना फोन केल्यानंतर पोलीस पण आले इथं. पोलीस पण शोध घ्यायला लागले. तिचा शोध अजून पण मिळत नाही आहे. तिला आता चौथा दिवस येऊन गेला आहे. चौथा दिवस अजून माझी मुलगी तिथं पण असेल, तिथं पण पोलिसांनी तिचा शोध घेऊन तिला लवकरात लवकर माझ्याजवळ घेऊन यावं. संशय वगैरे नाही, फक्त मी तिला त्यावेळेस शोधत होतो. मला एका ठिकाणून मी पूर्ण गाव शोधल्यानंतर इकडे हे भिलाटीचा कोपरा आहे, इकडे तिकडे मी बघायला गेलो तिला. तिकडे एक बाई बाहेर बसलेली होती. मी तिला विचारलं, तिला म्हटलं ताई माझी मुलगी दिसली का इकडं? ती ताई म्हटली ती तिच्या मिता एक तांड्यातली मुलगी होती, तिच्या मिता ती तांड्यात इकडे गेली आहे, गावाकडे गेली आहे. आणि माझ्या बाईला पण तसंच सांगितलं तिनं. माझ्या तिच्या मिता दोन मुली होता, त्या दोन मुली होत्या, एक गावातली मुलगी होती आणि एक तांड्यातली मुलगी होती, त्याच्या मिता गेलं. आणि तिसऱ्यानी विचारलं माझ्या चुलत भावानी, चुलत भावाला सांगते ती इकडे करगाव रस्ता धरून एकटी गेली. तिथून असं उत्तर मिळालंय फक्त. मग बस, मग गावामध्ये असं कोणीच काही सांगितलं नाही मला. मिळालंय तिथं तर इकडे पुढे रस्त्याला मिळालंय. करगाव रस्त्यापासून मध्ये एक शेताचा रस्ता आहे, त्या रस्त्याला मिळालंय ते.
माझी मागणी एवढीच आहे की माझी मुलगी जी आपण अवस्थेत आहे त्या अवस्थेत पोलिसांनी लवकरात लवकर तिचा शोध घेऊन आमची मुलगी आमच्यापर्यंत परत करावी. विचारपूस होतीये की शोधाशोध घेते पण मुलगी कुठेच मिळत नाही. मुलगी सव्वा पाचला गावात होती आणि साडेपाचला गावात नाही आहे. नाही, संशय वगैरे काहीच नाही. फक्त आम्ही ज्यावेळेस शोधत होतो त्यावेळेस आमची थोडीशी दिशाभूल करण्यात आली एवढंच सांगतो.